माझे नाव केशर भुतेकर आहे. तर मी मुगाची डाळ करीत आहे. तर आता मी जात्यावरल्या ओव्या म्हणते. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. अवजातीचा मारायटी आणि अवसान झाला चाटी, आणि दिंड डाळ भिजला लुटीव हेला लुटीव, दिंड डाळ भिजला लुटीन हेला लुटीव, आणि अवसान झाला चाटी, एवढा राजस माझा बाळ, आणि दिंड डाळ भिजला लुटीव हेला लुटीव, दिंड डाळ भिजला लुटीन हेला लुटीव. आवा दिवा बिळीची चुळी भाऊ बीजीला लुग येड, बाकी राहिली तो माकडव तो माकडव, बाकी राहिली तो माकडन तो माकडव. भाऊ बीजीला लुग येड, बंधू माझ्या त्या राज सानू, बाकी राहिली तो माकडन तो माकडव, बाकी राहिली तो माकडन तो माकडव. आव चाट्याला चाटी बोल आजही करी होईल, आणि बाहू बहिणीचा येईल व येईल व, बाहू बहिणीचा येईल न येईल व, आजही करी होईल, हात दिंडाला लावील, बाहू बहिणीचा येईल व येईल व, बाहू बहिणीचा येईल न येईल व.
आव चाट्याला चाटी बोल, आज खरी झाली बहु. आला बये बिनीचा बाहू, हिचा बाहू. आला बये बिनीचा बाहू न हिचा बाहू. आज करी झाली बहु, चंद्रकाळाव नेल्या नऊ. आला बहे बिनीचा बाहू, हिचा बाहू. आला बहे बिनीचा बाहू न बाई बाहू. आव चाट्याला चाटी बोल, आज करी झाली लई. आली लिकीची बाई I व बाई I व. आली लिकीची बाई I न बाई I व. चाटी दादा तू सौदा घरा, सोड दिंडाची साखळी. वटी हृदयाची मोकळी व मोकळी व. वटी हृदयाची मोकळी न मोकळी व. आव चाट्याच्या दुकानात आणि बसली माझी माथा. खन फाडी ती धूम येताव धूम येताव. खन फाडी ती धूम येतान धूम येताव. आव बसली माझी माथा, चौघी बहिणी पुर येता. खन फाडी ती धूम येतान धूम येताव. खन फाडी ती धूम येतान धूम येताव. धन्यवाद.